मिसमॅच, मिसमॅच काय असते? मिसमॅच एकाला झोप येत असते, दुसरा जागा असतो, दुसरा जागेतून जो उठला हा झोपलेला असतो, नंतर एकाला इच्छा झाली दुसऱ्याला होत नाही. हे बघा, कुठंतरी दोघांनाही एकत्र गोष्टी व्हाव्या असं काही पॉसिबल आहे की, किंवा असं काही कपल आयडियल कपल बनू शकतं की याच्या मनात जे चाललं त्याच्या मनात ते चालवं नाही. आता हे वय वाढल्याचं कारण सांगून बघा, ह्यांचं वय बासष्ट आहे, हे बहात्तर जवळपास. वय वाढल्यानुसार त्या ठिकाणी तुमच्यामध्ये कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग, इच्छाशक्ती कमी होणे या गोष्टी होतात. पण मग महत्त्वाचं काय की यांना इच्छा आहे आणि मला गरज नाही, मग अशा याच्यात मला गरज नाही म्हणून त्याला सोडून द्यावं का नाही, कारण याचा त्रास समोरच्या व्यक्तीला होत असतो. कारण हार्मोन रिस्पॉन्स त्यावेळेस होतात किंवा बऱ्याचदा मिनोपॉजमुळे चेंजेस झालेले आहेत, अँझायटी आहे, चिडचिडेपणा आहे आणि कुठंतरी त्या शरीराची ती रिक्वायरमेंट असते. एकच सांगेन, ह्यांनी तज्ज्ञांना भेटावं, कारण काय त्यांच्या इच्छा जाण्याचं. बऱ्याचदा टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आहे, बऱ्याचदा सेंट्रल ॲक्टिंग, लोकल ॲक्टिंग किंवा गरज पडल्यास इतक्या ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत, पिशॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आहे किंवा गरज पडलं तर पेनाईल इम्प्लांट पण असतं. एक शेवटी नेहमीचं ब्रीदवाक्य सांगतो मी, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, सेक्सला एक्सपायरी नाही, पण एक कल्चरल मर्यादा आहे, त्यात राहून तुम्हाला करायचं असतं. आणि एकमेकाला आनंद देणं, एकमेकाला सुखी ठेवणं, ह्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या तुमच्या आयुष्यात चालणाऱ्या मंत्राची खरी गरज असते.